साहेब, ह्याच्यात बघा, हे जे एवढं मोठे फाटाफाटी झालेली
काल फिरवलेलं दिसायला.
ते किरण्यानं फिरविल त्यानं.
त्याच्यामध्ये, म्हणजे आता जवळपास हे मशीन बंद होऊन पंधरा मिनिटापेक्षा जास्त, सतरा मिनिटं झाले तर बरोबर.
तुम्ही काय करा, असं सरळ धरा आणि पुन्हा असं रोडला करा, नाही इथलं इथं कटत नाही.
तर अ, सांगायचा उद्देश की बाबा हे आपल्याला काय करावं लागणार, ह्याच्यात परत मॉडिफिकेशन जे आहे ते करणं आवश्यक आहे की अ, एकतर हे वरून अ, हे जे काही बांबू वगैरे हाणतात किंवा इथं अ, टोचताना हे हाताला लागतंय ह्यांच्या.
काय ना पुन्हा जोडा आणि करा होते, तर मग जोडून तरी द्यावं लागेल.
दुसरा विषय आणखीन ह्याच्यामध्ये एक आहे की हे जर पन्हाळ जे आहे, हे हे जे काही भाग आहे, ही असेंब्ली, ह्याच्यात जर आपण हे कटिंग केली आणि ह्याला समजा असं अं, म्हणजे असं एक वरूनच जर क्लॅम्पसारखं जर हे केलं, म्हणजे अं, वडून काढून फक्त इथले हा जो काही भाग लगेच हातानं काढता येईल अशा पद्धतीनं जर थोडंसं मॉडिफिकेशन जर ह्याच्यात केले तर हे जे काही पन्हाळ जामिंगचा जो काही प्रॉब्लेम आहे तर तो सॉर्ट आउट होईल. किंवा एकतर समोरच्या साईडनं तरी आपल्याला ते करणं गरजेचं आहे, कारण की इथं एवढा वेळ झाला आहे म्हणजे जवळपास आता तुम्ही होय मामा?
आता दोन तास दोन तास दोन तास.
नाही नाही, दोन तास तेवढा नाही हां.
अहो होय हो साहेब, आता बघा तुम्ही बघा की आता दिगतच नाही ती काठीनं कुचून क- आता ही वर- ही कडून फिरवून ती काढावं लागते एवढाली एवढाली एवढाली.
कसं काय तेवढा लागतं वेळ? हां हां.
आता मी दोनदा तीनदा बघितलं, मी काय त्याचा ऑपरेटर नाही अगर काही नाही अगर काही नाही, पण तिकडं तिकडं जास्त चढलं माझ्यात आल्यावर रेस करून थोडं चालू आहे.
हां हां. बर बर, ठीक आहे. तर हे विषय आहे किमान म्हणजे ह्या लोकांचे जे ते आ, किमान अर्धा पाऊण तास ह्याच्यामध्ये जातो आणि असं म्हणजे ह्या अशा नेपियरला जो आहे तो हा वेळ जो आहे तो एवढा जातच आहे ह्या मशीनला. म्हणजे हा पण एक टेक्निकल प्रॉब्लेम आहे जो की म्हणजे प्लॉट जो काही लवकर संपत नाही त्याचं प्रमुख कारण जे काही आहे तर हे आहे. आणि हा प्लॉट काही फार काही असा काही लई जास्त दिवसाचा नाही आहे. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसची लागवड आहे. तर ह्याला जवळपास म्हणजे कंप्लीट तीन महिने होऊन हार्डली एक आज म्हणजे प दहा ते बारा दिवस झालेले, सतरा दिवस झालेले असते हार्डली. तर हेच ह्याच वयाचे आपण हार्वेस्ट करणार आहेत प्लॉट समजा पुढं पण आपलं जे काही आपल्या मार्गदर्शन नियोजन काय ते आपण, तर हे एवढ्या रगात असलेलं नेपियर जर आपण कट करायचं म्हणलं तर हा प्रॉब्लेम जे आहे ते इथं राहणारच आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्याकारणानं हे अडका अडकी पन्हाळ जे आमचे जे आहे ते हे प्रॉब्लेम सतत राहणारच आहेत. त्याच्यामुळं हे खूप टी डी एस आणि टाईम कन्झ्युमिंग प्रोसेस आहे.